राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा खूप स्वागत करते. आज तुम्हाला बसल्या बसल्या काही व्यायाम घेऊन आलेली आहे. बसलेले व्यायाम तुम्हाला वजन कमी करणारे, बसलेले व्यायाम तुमचं पोट कमी करणारे, बसलेले व्यायाम तुमची चरबी कमी करायला मदत करणारे. व्यायाम हे सकाळी सकाळी नक्की करा. सकाळचा व्यायाम नक्की तुम्हाला रिझल्ट देणार आहे. 10 दिवसात जर तुम्हाला 2 किलो वजन कमी करायचं आहे तर तुमच्याकडे दिवस खूप कमी राहिले असेल तर हे व्यायाम तुम्ही नक्की करून बघा, कारण हे तुम्हाला पूर्णपणे बारीक करायला मदत पण करणार आहे. सकाळी सकाळी नक्की करून बघा. तर लगेच जाऊया पहिल्या व्यायामाकडे. तर पहिल्या व्यायामासाठी काय करायचं आहे तुम्हाला, फक्त दोन्ही हातांना या पद्धतीनं तुम्हाला वरती खेचायचे. कानांचे दोन्ही हात तुमच्या कानांचे एकदम चिपकलेले डोक्यावरती घेऊन जायचे आणि फक्त उजवा बाजू आणि डावी बाजू दोन्ही साईडला तुम्हाला हे घेऊन जायचे. हे बघा ह्या पद्धतीनं, हे बघा ह्या पद्धतीनं. याने होणार काय, कमरेवरती ताण येणार आहे, पोटावरती ताण येणार आहे आणि चरबी कमी करायला मदत करणार आहे. हे बघा ह्या पद्धतीनं 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 40 वेळा. 20-20चा सेट करून तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. पोटावरती ताण येतोय, चरबीवरती ताण येतोय, पोट आणि चरबी कमी करायला मदत करणार आहे. परत 10चा सेट घेऊया. हे बघा ह्या पद्धतीनं 10 9 8 7 6 5 4 3 2 1. हे बघा बसल्या बसल्याच आहे. पोटाची चरबी आणि कमरेची चरबी कमी करायला हे व्यायाम नक्की मदत करणार आहे तुम्हाला. आता याच्यातच परत दुसरा व्यायाम देते. दुसरा व्यायाम पण याच पद्धतीनं आहे. फक्त तुम्हाला जो कोपरापासून हात आहे ना तो पूर्णपणे जमिनीवरती ठेवायचा आणि दुसऱ्या साईडचा आहे जो जितका ताट करता येईल तुम्हाला तितका ताट करायचा आहे. बघ ह्या पद्धतीनं जर ठेवला ना तर ह्या पद्धतीनं फक्त तुम्हाला ह्या पद्धतीनं, आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 30 वेळा. 15-15चा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. पूर्णपणे तुम्हाला चरबी कमी करायला मदत करणार आहे. हे बघा या पद्धतीने फक्त तुमचा कोपर आहे तो जमिनीवर ठेवायचा आणि दुसरा हात तुम्हाला जितका खेचता येईल ना तितका खेचायचा आहे. हे बघा 1 2 3 4 5 6 7 8 9, 10. ताण येतोय कमरेवरती आणि पोटावरती. तोच व्यायाम परत तुम्हाला डाव्या बाजूने करायचा. जसं उजव्या बाजूने केलं त्याच पद्धतीनं हे बघा डाव्या बाजूने या पद्धतीनं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. नक्की करून बघा, रिझल्ट तुम्हाला नक्की त्याच पद्धतीनं भेटणार आहे मित्रांनो. व्यायाम पण सोपे आहेत, सोपे सोपे व्यायाम बसल्या बसल्या केले तरी तुम्हाला रिझल्ट भेटणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला ज्यांनी तुमचे मित्र आहेत त्यांच्यासाठी शेअर तर नक्की करा आणि व्हिडिओला तर लाईक नक्की करा तुमचं. आता लगेच जाऊया आपल्या पुढच्या व्यायामाकडे. आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, हे बघा ह्या पद्धतीनं पाय समोर ठेवायचा आहे आणि एक पाय पूर्णपणे तुमच्या आतल्या मांडीला म्हणजे इनर मांडी आहे तिला पूर्णपणे लावायचा आहे. ह्या पद्धतीनं लावल्यानंतर हे बघा फक्त ह्या पद्धतीनं दोन्ही हातांना फक्त तुम्हाला क्रॉसमध्ये घ्यायचं ह्या पद्धतीनं, एक हात मागे एक हात पुढे, एक हात मागे एक हात पुढे. एकाच पायाला तुम्हाला दोन्ही हातांनी पूर्ण टर्न करायचं आहे. ट्विस्ट होईल तुमचं पोट, तुमचं कंबर. हा व्यायाम करायचा आहे 30 वेळा, 15-15चा सेट घ्या. हे बघा, हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. खूपच सोपे, तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की याचा लगेच रिझल्ट पण भेटेल आणि तुम्हाला करता येतील या पद्धतीचे. हे बघा, आता पुढच्या व्यायामामध्ये दोन्ही हातांना तुम्हाला डोक्याच्या मागे घ्यायचं आहे आणि फक्त कोपर तुम्हाला जमिनीला लावायचं, तो पण बसल्या बसल्या. हे बघा, आणि हा व्यायाम करायचा आहे 40 वेळा. 20-20चा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. हे बघा, या पद्धतीनं 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. कोपर पूर्णपणे तुमचा जमिनीला लागला पाहिजे इतकं तुम्हाला ट्विस्ट करायचं, म्हणजे दुसऱ्या साईडला जास्तीत जास्त ताण आला पाहिजे, चरबी कमी करायला मदत झाली पाहिजे. ती पण बसल्या बसल्या करायची, त्याच्यामुळे जितकं होतं तितकं कोपर तुम्हाला जमिनीला टेकवायचं आहे, त्याने फायदा मोठ्या प्रमाणात होणार आहे. सर्वचे सर्व व्यायाम तुम्हाला आरामशीर बसल्या बसल्या आहेत. ते सकाळी तुम्ही उठलात ना बेडवरून तर त्याच वेळेस करा तरी चालेल. टीव्ही बघताय, टीव्ही बघता बघता सुद्धा तुम्ही हे व्यायाम करू शकता. असे व्यायाम आहेत, करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला आहे एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब तर नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.